बघा कशी मस्ती चालू. Good morning Coco, Coco good morning. त्याला बोल गुड मॉर्निंग.
मी कोकांना उठायला लागली.
सकाळी एसी लावून आता. उठा उठा उठा, ठेवून द्या एसी बंद करा.
ओय.
Good morning.
Good morning बोल, लगेच देईन. ओय.
गुड मॉर्निंग बोल, लगेच देईल. गुड मॉर्निंग बोल.
गुड मॉर्निंग दे ना.
हस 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 हस
दादा असं कोणाचं बाळ आहे, कोणाचं बाळ आहे बोल बाई.
हा.
हस हस.
हस. हस. हस.
कोणाचं बाल बोल.
कोणाच्या बाले?
कोणाचं बाल. हस कोको हस. Good morning mamma, good morning soan papdi.
उठा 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 उठा, दोघं उठले बाबा, उठले, चला.
मी उठला.
हम्म.
अजून मी पडला. कोको
कोकोला दातच नाहीत, कोकोला दातच नाहीत.
देतो. चालत जाते कोकोला. ओय कोको, दात दाखव, दात दाखव. असे करलंय कोकांनी.
हम्म. या या इकडं.
कोकोला नाही लागला, मला लागला.
हम्म हम्म इकडं मग चल.
मला दाखवताय मी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर बघा आम्ही आता कुठे आलेलो आहे, तुम्ही सांगा कमेंट करून आम्ही कुठे आहेत.
त्याला
काय किट्टू?
आम्ही हॉटेलमध्ये नाही, खाली आपण कोकमच्या लोन खाली.
आम्ही घर नवीन घरी कोकमच्या आई, आम्ही त्यांना बोलले होते तुम्हीच सांगा कुठे आहेत आम्ही, तू तर पहिलेच सांगून दिलं किट्टू दादा सगळं काही.
हम्म.
आणि आता तुला कुठे घेऊन चालले आतून मामा?
गार्डनला.
गार्डनला. आणि किती मजा येते तुला रोज इथे?
इटालियामध्ये येते मला.
लय मजा आहे. माझ्या बाळानं आल्यापासून ना दोन दिवस झाले अजिबात फोनला हात लावला नाही. इतकं कोका म्हणतो खेळतोय दोघ जण. बघा तिथे आहे बाळ असल्यावर खरंच बाळ मोबाईल मागत नाही, त्याची पण चूक नाही.
कोकम तिथं आहे. एक चाकू माझ्या मग मग चाकू माझा माझा आलं गाणं
तर आता बाळाला जास्त करून एकत्र ठेवू आम्ही दोघांना. आले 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 माझे कोकंबर राजा.
आला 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 बघा काका. बाय बाय कर सगळ्यांना.
Bye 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 bye.
Bye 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 bye. चाललो म्हणा आम्ही आता गार्डनला.
चाललो आपण आता गार्डनला.
गार्डनला चाललो.
आई लागला चाकू मला.
चला आता कोकमची आणि किट्टूची मस्ती बघू. चला.
आई चाकू लागला
कुठे चाकू? चाकू नाही तो, ते खेळणार दादा हातात.
इथं
हा लॅपटॉपचं.
लॅपटॉप आहे.
चल बबली, चल बबली, अंधार होऊन जाईल मग.
मी लॅपटॉप
चल आमचं झालं पण. चला भेटूया गार्डन मध्ये. काय पाच ते साडेपाच सात वाजेपर्यंत चालू असतं वाटतंय गार्डन. आम्ही आलो लवकर, म्हणजे लवकर म्हणजे कसं ऊन होतं ना जास्त, त्याच्यामुळे आम्ही आलो सातला. बंद. आता किट्टूचं झालं टेन्शन. किट्टू बोलला मग तयारी केली मामा, मग मला मग प्रीतम बोलले आता चल तुला किट्टू बीचवर परत घेऊन जातो. काल पण बीचवर गेलेलो. कालचा ब्लॉग बबलीच्या ह्याच्यात बघा तुम्ही, प्रियाच्या प्रीतम मध्ये. मी काय काल काढला नाही. आणि आज कोको आणि आम्ही परत बीचवर चाललो. काय दादा ये दादा बीचवर येतो बीचवर. आणि माझी बाई लय खुश आहे. काय मामा किती खुश आहे आईला बघून, आईला किट्टू दादाला. हा मस्त किट्टूला आता बसायचंय गाडीवरती, बाईकवरती. घरी एवढ्या गाड्या असताना काय मस्त बीचवर. पण अंधार झालाय पूर्ण आणि जाणार होतो दुसरीकडेच, पण आलो बीचवर किट्टूसाठी, फक्त किट्टू दादा. बस दादा बस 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 हो, बस काय माझ्या बाळाला बस. आले देवाले.
घरची वस्तू गोड नाही लागत
हा घरी एवढ्याला गाड्या मोठ्या मोठ्या. अरे कोका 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 तू काय खेळतो? कोकम तू काय खेळतो?
हो मामा मामा
चल मामा
घेऊ खाली
बस बस.
बदल तू बदल बायको.
काय लय बाबा ए.
हा आता किट्टू दादाला ब्लोटवर बसवायचे. हा आले बापरे. आता दादाचा मॅच झाला बाबा. धूम ऋतिक रोशनच दिसतो बाई माझा बाळ.
हे बघ, तुझ्यासारखं दिसतं बघ तुझं काही.
<laughs> दीदी दादा हिच्यावर बसायचं का हिच्यावर? दादा कुठली गाडी चालवायची? उसको बोलले ते का दादा कुठली पाहिजे तुला? ही चालवायची का ही रेड कलरची कुठली ही का? राहू देव.
लाईट पण मोठा.
हा रहने दो, ये ये अभी बाद में उसको. हा हा चल दादा चला.
रहने दो, रहने दो, ये, चलो. बाप
आले बाबले.
बाप.
आया हात पकड रे बाबा माझ्या बाळाचा. हा आया.
आ काय? अरे बस झालं बस.
सोड ना, सोड ना तू. ये किट्टू ये. काय पाहिजे तुला?
Bubble machine.
आणि चल घे, द्या त्याला बबल मशीन.
चालेल ना मग.
ती बंदूकवाली आहे, घे बंदूकवाली.
म्हणजे
कितीला दे?
हा.
पण त्याच्यातलं लगेच संपून जातं. हे वालच द्या, ह्याच्यात जास्त दिवस राहतं.
झाला ना, ऐका, तुमच्या बाथरूमला पूर्ण पन्नास झाले ना, टाईल्स बसवून, दरवाजा बसवून, बेसिन तुमच्या चॉईसचं, कमोड तुमच्या चॉईसचं, शावर मिक्स.
नाही तेच द्या पन्नास वाला. किट्टू दादा, किट्टू दादा तुला काय खायचं पिल्लू?
तिकडे दादा तुला काय खायचं सांग, लवकर सांग. आता काय झालं खायचं?
संध्याकाळी तुम्हाला फोन करतो,
डोनट डोनट खायचं.
काय खायचं?
म्हणजे थोडं घरी गेलो तर.
डोनट
काय ग?
काय रे डोनट?
डोनट.
आता ऐका,
काय
मामानी
मामाने आणलेलेच मजा आली बा किटूला तर सगळीकडे खाऊन.
आज थोडंसं दे ना.
हा थोडस दे, तुझी पण दे ग.
अरे मामा
कोकाला खाऊ घालते ना, तिच्या आनंदाला घाल.
हा कोकला खाऊ घाल.
तुला ही आवडली का ती आवडली?
हा हा
कोणती आवडली? ही देऊ मग तुला?
आले बापरे, जाऊ दे खाऊ दे.
ती मी खाऊ?
हम्म. त्याला आणलंय आणि कोको दादाच खेळतोय हा, अजून कोको दादाने पाहिलं नाही. मस्त आता. हम्म.
अरे
चल बबली, जेवण बनवायचे. काय बनवती आता? आ हा
आता डाळ भात, मिरचीचा ठेचा,
कशाचा ठेचा?
मिरचीचा
हा बनव मस्त पापड, लोणचं, डाळ भात. हा गुरुवार गुरुवार आहे आज त्यांचा.
डाळ भात किट्टू दादा खाली.
बरं आहे, साधं सिंपल. नाही तर खिचडी भात बनवलं तर अजून चांगलं.
नको मला खिचडी भात नाही
नाही बरं चालेल, डाळ भात. चला पाहिलं ते कसं पकडते.
तुला कोको पकडतोय बघ ना,
अरे देवा,
त्याला काहीच पकडत नाही. त्याची मोठी काढू
आग्या बाई ग, आग्या माझं सोनं ग, एकटाच पळतंय.
अजून
हा चला, हा खेळा खेळा, बस झाले. आले बाबले, लय बबल झाले बाबा, लय बबल झाले दादा. हम्म. कुठले पापड ते? ज्वारीचे ना? ज्वारी बाजरी ना? लय भारी झाले का मस्त पैकी. आज गुरुवारचं मस्त आम्हाला साधं जेवण. आणि मी बसले की तुम्ही तोपर्यंत बबलीचं झालं पण सगळं जेवण बनवून. चला किट्टू, पापड का काय बनवते?
थोडा ठेचा.
ठेचा, ठेचा आहे साधा सिंपल आज बघा.
आवडते मला मोठी वाली योली योली आली ओलती ओली
चल दादा, हा देऊ तुला.
जा तिकडे घेऊन दे त्याला.
ती ओलती ओलती
हा चल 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 चल.
ठसका लागेल ना बाळाला.
हा धर, घे बाळाला ठसका लागेल. चल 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 लवकर.
तू कशाला रडतोय?
मी करावं.
म्हटलं.
चल तू काय घेऊ भाताचं घेऊन गेली तू?
मला
सगळं दिलं जा देवाला. पाणी घेऊन जा.
अरे बाप, सगळं घेऊन गेली बाई बघ.
पाणी घेऊन जा पाणी.
आम्हाला बसूस तर थांबा, पडशील ना इकडं, पडशील पडशील पडशील.
खूप सारे पापड मामा आज जेवायला पापड बोलायला.
चला मामा,
आलं बापले.
मामा खूप सारे पापड आहेत मामा.
खूप सारे पापड.
चला
चला चला.
चल दादा, चल दादा, दादा ये, दादा ये, दादा चल या. आता माझ्या दादाला जेवायचंय मस्त. पहिले किट्टू दादाला डाळ भात खायचा आहे का दादा?
नाही, दाल भात नाही पाहिजे मला, पा पापड.
पहिला पापड. तर चला आमचं मस्त आज जेवण, डाळ भात, लोणचं, पापड, भरीत वांग्याचं एकदम भारी.
आई पडला पापड.
बघ हम्म, पडला पापड, जाऊ दे बाळाकडे पहा. तर चला बसा इथं, तुम्ही बसा, बसा इथं. हम्म, बस झालं ना जेवू. तर चला गार्डन बंद झालं, पण बीचवर पण बीचवर इतकी मजा आली माझ्या बाळाला ना.
गार्डन बंद झाला आता. गाडी चालली, बाईक चालली.
बीच गाडी चालवली, बाईक चालवली, खूप मजा आली ना दादा. हा माझं बाळा काय झालं माहितीये का, गार्डन बंद झालं, आम्हाला वाटलं आता काय करायचं. मग प्रीतम म्हणले मम्मी याला कुठेतरी बाहेर फिरवून घरी ना आलाय. आले, आले. काय तिकडे बा कोको बा कोको बा. आणि कोको पण लय मस्ती करतो हा बाहेर म्हटलं की. आणि मग म्हटलं चला, मग बबली बोलली चला चला कोको किट्टूसाठी, किट्टूला बीचवरती जाऊ. पण बरं झालं तिथं आज जत्रा, त्याला एवढा यानं एन्जॉय केला, मी तर काहीच नाही केलं. त्या दोघांनाच आवरत होतो आम्ही दोघं जण, फक्त यांनाच खेळू दिलं सगळं.
आई
कोकोला कोको बघतोय बिचारा, पण माझा किट्टू दादानेच सगळी मजा केली जत्रेमध्ये. काय हा हो दादा.
आई कोकण निघले कधी हे बघ.
तर आम्ही आलो म्हणजे खूप आ आता मस्तपैकी माझी बबली जेवण बनवते.
ओय बबल येते बबल. ओय ओय फुलाला.
कालपासून आमरस खातोय, काल आमरस बनवला, सकाळी पण आमरस बनवला, रात्री इथं बाहेर घेऊन गेलेले हॉटेलला, एकदम भारी बीचवरती.
ओय ओय आता फुला ना, फुला फुला ना, फुला फुला
आणि हॉटेल पण खूप भारी होतं त्यांचं, आहे त्यांचा ब्लॉग. मी काय काल काढलं नव्हतं आणि आज काढलाय. तर तुम्ही आमच्या दादा थांब रे, किट्टू दादाला आता जेवण बनवलंय मस्त कोकमला.
थांब पिल्लू, तुला खाऊ घालते माझं सोना.
आणि आम्ही डाळ भात, डाळ भात किट्टूची फरमाईश आहे दादा.
दाल भात नाही, बिर्याणी बोलायला.
अरे बिर्याणी नाही रे आज.
बिर्याणी उद्या पिल्लू, सकाळीच बनवते.
अरे दादा मामा ते खात नाही ना आज, गुरुवार आहे ना दादा.
सकाळीच बनवते पिल्लू बिर्याणी.
हा मग आई आतू ना सकाळीच बनवून दादा तुला, मग सकाळी कर.
सकाळी बिर्याणी बनवू.
तर चला आम्ही छोटासा ब्लॉक आहे आमचा आता. काय करतो?
माझ्या बाळाला बिर्याणी खूप आवडते.
हा माझ्या बाळाला खूप बिर्याणी आवडते.
कोकण कोकण आला बाजूला.
काय सगळं नवीन घेतलं, एसी घेतली बबलीनं.
ग ग ग ग ग.
मला तोपर्यंत बोलवलंच नाही. ती काय बोलली माहितीये, मग मी जोपर्यंत एसी येत नाही तोपर्यंत काही येऊ नको, कारण ते एवढ्या गरमीत राहिले एक महिना आणि किट्टू राहिलाच नसताना माझं बाळ राहिलं.
टीव्हीला टीव्ही ओपन टीव्ही
आता घेतली त्यांनी दोन चार दिवस झालं.
त्याला किती घामोळे आले हो.
टीव्ही.
हा ना घामोळे आलं त्या माझ्या बाळाला. तर आलो मस्त पैकी आता.
आई टीव्ही नाही आहे, टीव्ही नाही आहे पाहिला.
हा काय नाही टीव्ही नाही हो, पण टीव्ही नाही पाहायला <laughs> मला
मी टीव्ही पाहायला गेलो होता.
मोबाईल नाही भेटत आहे ना बघायला.
टीव्ही पाहायला पण नाही माझ्या आत्याच्या इथे. बाळा काय काय घेतील रे नवीन इथे? हा आपल्या घरी सगळं आहे ना. मग काय बोलतो माहिती आहे तुम्हाला की आई मला काही समजत नाही. म्हटलं काय नाही समजत, हे कोणाचं घर आहे मला काहीच कळत नाही, आपण कुठे आलो ते पण काही कळत नाही. म्हटलं दादा नवीन घर आहे ते कोकमचं, नवीन घर आहे ना, आवडलं तुला?
आई
माझ्या किट्टूसाठीच आले हा मी खास. आणि माझा किट्टू कोको इतका एन्जॉय करतात ना, खूप भारी एन्जॉय करतात.
आई खोला खोल खोला खोल खोला खोल
हा चला तर आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू आणि परत नेक्स्ट ब्लॉग काढणार आम्ही खूप भारी. मी काढणार हा पण छोटासा राहील, पण याला प्रेम द्या चांगलं.
खोल खोल
तर हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कोको खोला लगेच.
इकडे दादा, इकडे इकडे बघ. लाईक करा, शेअर करा, इथून इथून
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा म्हणा, खरोखर करा बोल.
ओये.
हां तर चला, बाय बाय, गुड नाईट.